Welcome back to my channel. आणि इथं बघू शकता आत्ता 5 वाजलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते मी कसं झालंय ते बघा. <laughs> अंधार आहे ना सगळीकडे. आणि आज आपली संक्रांत आहे, तर म्हटलं चला सगळ्यात अगोदर तुम्हाला शुभेच्छा देऊया आणि मग आपल्या कामाला सुरुवात करूया. <laughs> मधुर वाणीचा रंग उडत्या पतंगाचा, बंध दाटत्या नात्यांचा आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा मकरसंक्रांतीच्या. हॅपी मकरसंक्रांती. <laughs> तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs> बघा मेहंदी काय फारशी रंगली नाही, कारण रात्री खूप उशीरनं काढले 12 वाजता.
देवपूजा झाली बघा सकाळी सकाळी 5:15 वाजता.
4:30 वाजताच उठले होते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी काम आवरले. बघा मस्त असा चहा शिजतो इकडं, दूध तापतंय, डाळ शिजलेले हे बघा. तर चला आता कामं आवरून घेते. आणि इथं आता मी सगळ्यात अगोदर भात लावून घेते. डाळ तर आपली शिजलेली आहे, तर म्हटलं पटकन आमटी बनवून घेते, डाळीला चरका देऊन घेते. आत्ती आंघोळीला गेलेले आहेत, आत्ती येईपर्यंत म्हटलं होईल तेवढी कामं सगळी आवरून घेते. आत्ती आले की आत्तींना पटकन कणिक तेवढी मळून द्यायला सांगते, म्हणजे मला पुरण वगैरे तयार होस तर त्यांचं होऊन जाईल. आणि डाळ तर एकदम मस्त अशी शिजलेली आहे बरं का. <laughs> पुरणपोळीचा स्वयंपाक जरा खूप मनापासून करू वाटतो, <laughs> म्हणजे रोजचा पण मनापासूनच करतो बरं का, पण सणाला कसं आणखी थोडा जोश असतो. आणि त्यात सकाळी सकाळी त्यावेळेस आपण असं स्वतः तयार होऊन आलेलो असतो आणि स्वयंपाकाला लागतो, आणखीन जरा आपल्याला उत्साह जास्त येतो. आणि घरातले बाकीचे मेंबर झोपलेले असतात आणि जेव्हा ते सकाळी उठून येतात असं आपण फ्रेश असतो ना, वरून त्यांची झोप लगेच जाते. <laughs> त्यांनाही सकाळी सकाळी फ्रेश वाटतं, सण असल्यासारखं त्यांनाही वाटायला पाहिजे की नाही. <laughs> आणि चला आता आमटी बनवून घेते मी पटकन. <laughs> पण तुम्हाला एक सांगू का, ज्यावेळेस सकाळी असं पहाटे कोणी उठलेलं नसतं आणि आपण एकटंच येऊन किचनमध्ये स्वयंपाक बनवतो ना, तर असं वाटतं आपल्याच घरात चोर शिरल्यासारखं. <laughs> मग काय तुम्हाला कधी असं होतं का? मी बाई ना सगळी शांत झोपलेली असतात आणि आपलंच चालू असतं काहीतरी काहीतरी करायचं. <laughs>
तुम्हाला उघडून बघायला लावलं असतं बरं झालं असतं. काय
तरी 9 शिट्ट्या देऊन पुन्हा 10वी उद्याच्या मार्गाला आलती.
दोन दिल्या लगेच झाकण उघडलं.
आणि रोज सकाळी कशी आपण देवपूजा करतो तशीच गॅसची पूजा केल्याशिवाय आम्ही बी स्वयंपाकाला लागत नाही. आणि आत्तींना माहीतच नव्हतं मी गॅसची पूजा करून घेतली होती, त्या परत एकदा घेऊन आल्या. आणि हळदी कुंकू लावून पाया पडायचं हे आमचं रोजचं ठरलेलं असतं. <laughs> किती घाई गडबड असू दे.
काय चाललं, तयारी झाली?
तयारी आमटी झाले, पुरणाला तडका देते, भात शिजलाय.
आमटी टाकली जाऊन.
टाकली आमटी झाली, चरका द्यायचं चालू आहे.
भात झाला.
उकळी यायची अजून. हा चहा पिऊन झाला एकटीचा.
हा. आज आत्तीला सोडून चहा घेतलाय.
हा म्हणजे तुमच्यासोबतच घ्यायची होती, पण डाळ शिट्ट्या व्हायला टाइम होता ना, दोन शिट्ट्या अजून द्यायला लागत होत्या, म्हणून म्हणलं तोपर्यंत बसून काय करू म्हणून चहा घेतला. दुसरं काय काम नव्हतं करायसारखं. चला मस्त अशी कटाची आमटी आपली बनलेली आहे. आणि हो, तुम्ही मला रेसिपीचा व्हिडिओ मागितला होता, पण मला एडिट करून तुम्हाला अपलोड करायचं झालं नाही आहे, तर मी लवकरच तो पण शेअर करेन तुमच्यासोबत. 6:30 वाजलेत बघा बाहेर, हवा सुटले जास्त, त्यामुळे खिडकी बंद करून घेतली. हे पोळी चालू आहे. हत्ती आत्ती हॅपी संक्रांती.
हा.
तुम्हाला विश करायचं राहिलं.
तुम्हाला बी हॅपी पल्लवी, हॅपी संक्रांत.
हा होय होय. आणि आता पटपट पुरणपोळी वगैरे आवरून घेते. अजून तर कोण 8 वाजताही कोणीच उठलेलं नाही आहे. म्हटलं चला ते एक बरं आहे, झोपले तोपर्यंत कामं पटपट आवरून घ्यायची होत आहेत, नाहीतरी खूप मध्ये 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 करतात आणि त्यांचे 100 प्रश्न असतात आणि त्यांना बडबडून बडबडून <laughs> डोकं दुखायला चालू होतं माझं सकाळी सकाळी.
हा.
चला
गाडीपर्यंत असतो.
7:30 वाजेपर्यंत सगळं काम आवरलं घरातलं आणि आम्ही परत आवरून तयार झालो आणि 8:30 वाजता आम्ही निघालो आहे बघा. जायला पण थोडा आता टाईम लागणार आहे आम्हाला, अर्धा पाऊण तास लागेल. आणि मग तिथून <laughs> चला ए ये लवकर आरो.
तिकडं
आस्ता मेहंदी बघू. आहा
आले ना.
टाइम जास्त नसल्यामुळे तयार व्हायला मला हेअरस्टाईल वगैरे जास्त काही करता आली नाही. <laughs> पोचलो घरी.
साडी मस्त दिसती.
का thank you.
Blouse पण शिवलंय.
मी शिवलाय खरं.
होय.
आत्तींना विचारा कधी शिवला.
मस्त मस्त. जाऊबाई आमच्या खूपच सुंदर दिसतायत.
होय होय.
YouTube creator.
हा मग काय तरी. तुमचं आता कधी चालू करताय काय माहिती, वाट बघते न्यू इयर पासून रोज.
चालू करणार आहे, चालू करणार आहे.
उशीर ना उठली ना झोपेत ना ती, पण त्यामध्ये आवरायचं राहिलं.
ए, चहा पिऊन जाऊया चला.
हो हो लगेच जाऊ चला, आम्हाला पण लय गडबड आहे की नाही आत्ती.
हा.
हे माहिती घरी ही.
आणि इथं ताटातमध्ये आपल्याला ओसण्यासाठीचं सगळं साहित्य घेतलं आणि डब्यात पुरणपोळीचा नैवेद्य घेतलेला आहे. आणि आता आम्ही निघालो बरं का ओसण्यासाठी.
लय लवकर पहाटे 4 वाजल्यापासून गर्दी असते. एकदा तर मला ती पहिल्यांदा साडी आणली होती, 12 वाजेपर्यंत साडी पिको फॉल ब्लाऊज शिवला न पहाटे 4 वाजता घालून गेली. चालू कर.
चप्पल सोडा इकडं साईडला.
होय.
आई चप्पल सोडा इथं. ये आता. आधी व्यवस्थित दाब रांगोळी. खाली रांगोळी दाब. हा मी घेते.
घेतलं घेतलं घेतलं.
बरं असं ही मंदिराबाहेरची रांगोळी बघा. <laughs> हे आमच्या गावचं मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं. तर आम्ही दरवर्षी इथंच येतो ओसण्यासाठी. सकाळी लवकर आल्यामुळे गर्दी नाही आहे, पण खरं सांगू का, गेल्या वर्षी तर 2-2.5 तास आम्ही लाईनमध्ये उभा होतो, इतकी भयंकर गर्दी होती.
ही सेवा ही मागची.
तिथं बसायचं.
हा. असताना मी परत उचलून घेते. हा
तुम्ही पुरणपोळीचं वाटलं लवकर आवरलंय सर.
हा, पुरणपोळी बनवून घेऊन आलो. म्हणलं नैवेद्य बी दाखवायला परत. आणि गेल्या वर्षी किती गर्दी होती आपली, 2-2.5 तास आपण लाईनमध्ये उभा होतो.
आता दरवर्षी असंच करायचं बाई.
हा मग काय तरी.
नाही, ह्यावेळेस आलेलं बरं पडतंय हो.
हा, आणि दिवसभर आहे ना ओसायला संध्याकाळपर्यंत.
बाय पाहिजे वसायला येते का काय
हा, आणि निवांत चांगलं होतंय देवदर्शन.
थोडं एकामेकीच्या अंगावर
हो हो.
चुडू कोणाकडे घातलं.
चुडा आत्ती तिथं आपल्या शेजारी गेलतं बांगड्या भरायला ना, तिथनं मी पंढरपूरनच घालून आली परवा.
होय.
हा, खणा नाही गेल्यावर.
दुपारी लय गर्दी होती म्हणून आम्ही आले सकाळी.
नाही, दुपारी कधी होती?
नाही, बरोबर आहे ते.
लय गर्दी हो.
11-12 आहे बोर का नाही.
आणि इथं बघू शकताय एका मागोमाग एक असे सगळेजण येत होते सकाळी सकाळी देवाचं दर्शन घ्यायला विठ्ठलाचं. पण खरंच खूप प्रसन्न वाटलं बरं का सकाळी सकाळी, असं खूप दिवसानंतर मंदिरात आले होते ना.
तिळगुळ टाका डब्यात त्या.
तसंच करून दे.
बघा जवळून दाखवते, किती मस्त वाटतं ना मंदिरात आलं आणि असं सकाळी सकाळी देवदर्शन झालं की खूप छान वाटलं पण बघितल्यानंतर.
तो घेतो विना.
वाजवते.
हा. हा, हा, हा.
हा.
आरवचं चांगलं नाही. कड बघ थोडी. आरव.
मंदिराच्या बाहेर अगोदर तुळशीला ओसून घेतलं आणि मग आता आम्ही आतमध्ये जाऊन बसणार आणि एकमेकींना ओसून घेणार. पण गर्दी काहीच नव्हती.
हा, आणि व्हिडिओ घ्यायचा राहिला होता मगाशी. काय म्हणते असता तू?
मंदिर
बरं, एक मिनिट वाजवते. असं ओरडायचं नसतं.
वाजव घंटी, वाजव, उड्या मार, वाजव. हा, आता बारका जा.
पण असं वाटलं अजून एक दोघी तिघी जण तरी पाहिजे होत्या. ओसण्यासाठी कसं जेवढ्या बायका असतील तेवढं छान वाटतं. पण बघूया आता, जास्त कोणी आलं तर ठीक, नाहीतरी इथं एक दोन घरी जाता जाता जायचं, त्यांना ओसून मग आम्ही घरी जाऊ.
आणि ती काय होते, लगेच पडते ते.
पारशी ना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तरी मला वाटलं तरी बायका असतील, गर्दी असेल असं वाटलं.
चला येऊ का?
होय होय.
<laughs> बाय.
किती नको आला वर अजून आमचं पत्त्या कशाच नाही, डाळ शिजत घातली आता.
तुम्हाला म्हटलं तसं बाकी कोणी आलं नव्हतं म्हणून आलोय. ह्या आमच्या चुलत सासूबाई आहेत बघा, ह्या गावातच असतात. तर म्हटलं जाता जाता त्यांनाही पोहोचून जावं. आणि दुसऱ्या बाकी एक दोन घरी गेलो पण तिथं काही शूट नाही घेऊ शकले मी. तर चला आता ह्या आत्यांना ओसायचं आणि लगेच घरी जायला निघायचं, <laughs> कारण खूप जास्त घाई आहे, जास्त वेळ थांबता पण येणार नाही आहे. ह्यांना तेवढं अर्जंट काम आहे, त्याच्यामुळे ह्यांना बाहेर जायचं आहे.
नव्हती.
कोण नव्हतं.
लय भारी काम केलं.
या परवा दिवशी.
येते.
या लता ताई येते म्हणले का?
जरा या. तिथे कार्यक्रम आहे वाटतं.
उद्याच्या नाही, परवा दिवशी. आलो बाहेर जाऊन ओसून आलो आणि आता तुम्हाला म्हटलं तसं मामा आणि हे गेले बाहेर. तर आता हे आल्यानंतर आम्ही त्यांना तिळगुळ देणार, कारण खूप वेळ झाला होता, त्यांना खूप घाई होती. म्हणलं निवांतमध्ये देऊ तिळगुळ. तर तुम्ही सांगा तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते, आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. परत एकदा हॅपी मकरसंक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.